Ajit दादांती आली की मला बोलल्याशिवाय राहतच नाही, तुम्हाला माहितीये. अहो दादा, शेतकऱ्याचा उडीद असून तुरीचा उडीद आणण्यासारखा हिकावा लागतो. दादा, साधं सिम कार्ड घ्यायचं म्हटलं ना या जीएसटीने पन्नास रुपयाचं सिम बावन्न रुपयाला घ्यावं लागतंय. एक त्यांनी पत्रिका दिली आणि सर्वांना तुम्ही आग्राचं आमंत्रण दिलं, त्याच्यावर तुम्ही सर्वजण मिळून आलात. दादांचा शब्द मनावर घेतला, त्याबद्दल दादांच्या वतीनं मी तुमचं आभार मानतो आणि भाषणाला सुरुवात करतो. सगळेजण बोलणार आहेत, फक्त मी पाचच मिनिटं घेणार आहोत, कारण Ajit दादांती आली की मला बोलल्याशिवाय राहतच नाही, तुम्हाला माहितीये. आणि घनश्यामला बोलायचं म्हणलं की वेळ पुरत नाही, पण माझा वेळ आटोपतो येणार आहे. कारण आपल्या दादा राहुल दादांना मी कधी फोन केला तरी कधी बी हजर होतात. निम्म्या रात्रीला फोन केला, दादा मला अशी अडचण झाली, अशी अशी अडचण आहे. मी असो, सर्वसामान्य शेतकरी असो, दादा तिला टपकन येतात, ती अडचण सोडवण्याचा प्रयत्न करतात. मला सांगायचंय, पण दादाची अडचण वर पुरं कमी पडते. दादाची अडचण इथं दादाच्या हाती आपल्या तालुक्यापुरते भक्कम आहेत, पण दादाचे हात पुढे सरकार कार्यमंत्रात दादाचे हात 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 अपुरे पडतात. त्यासाठी आपण शेतकरी बांधव आपल्या दादाचा हात भक्कम केला पाहिजे. आणि एक सांगतो, भक्कम करण्यासाठी दादाला आपल्या अजित दादांना मुख्यमंत्री बनवा. दादा जर मुख्यमंत्री झाले ना, दादा जर मुख्यमंत्री झाले ना, मी आश्वासन देतो, आमचा बळीराजा बुलढाण्याला पुन्हा बळीराजा जिवंत व्हा झाल्याशिवाय राहत नाही. कारण मी सांगतो, मी सांगतो आज पहा उडीदाचा काय भाव आहे. अहो दादा, शेतकऱ्याचा उडीद असून तुरीचा उडीद आणण्यासारखा हिकावा लागतो. एक उडीद विकायचा म्हणलं तरी पंधरा पंधरा वीस वीस दिवस तिथं राहावं लागतंय मार्केटला, कारण आम्ही उडीद पिकवला. या उडीद पिकून आम्ही चूक केल्यासारखं शेतकऱ्याला वाटायला लागलोय. आज पहा नोटबंदी केली या सरकारने, तर आमचा शेतकरी डुबला, तो वरच आला नाही. त्याला हात देण्याची गरज होती, पण त्याला हात कोणी दिला नाही. तू गाळत बुडत चाललाय ना, जा बाबा जा, पण आम्ही हात देणार नाही. अरे म्हणून माझ्या शेतकरी बांधवांना एकच म्हणतो, एक आठवा इंग्रजी भालेरावांची कविता, शिक बाबा शिक, कुणब्याच्या पोरा तू लढायला शिक, तुला गाळलेल्या कामासाठी तू रस्त्यावर टीक, तू दिली सत्ता, तू दिली सत्ता, त्याला पाडायला शिक, तू दिली सत्ता, त्याला पाडायला शिक. अरे जीएसटी वाचवा. दादा, साधं सिम कार्ड घ्यायचं म्हटलं ना या जीएसटी ने पन्नास रुपयाचं सिम बावन्न रुपयाला घ्यावं लागतंय. काय शेतकऱ्यांनी जगायचं कसं सांगा? आणि ही जीएसटी आणि तुम्ही माझ्या शेतकरी बांधव एक आठवा, जे मागचं सरकार होतं तेव्हा तीनशे रुपयाला गॅस होता, आता आठशे नऊशे रुपयांनी भरा गॅस आणि फुल चोवीस तास वापरा. शेतकऱ्यांनी जगायचं काय? शेतकऱ्याला जगण्यासारखं ठेवलंय काय? म्हणून सगळ्यांनी एक निर्णय केला. Ajit dada असतील, स्टेजवरचे सर्व मान्यवर असतील, राहुल दादा असतील, हल्ला बोल यात्रा झालीच पाहिजे. कारण या हल्ला बोल यात्रेशिवाय दुसरा पर्याय नाही. शेतकऱ्याची आत्महत्या थांबवलीच पाहिजे. म्हणून म्हणतोय शेतकऱ्यावर अजून वेळ गेली नाही. येत्या मतदानाला दादाला मुख्यमंत्री बनवा. दादा जर मुख्यमंत्री झाले शेतकऱ्याचे काळे दिवस पांढरे झाल्याशिवाय राहणार नाहीत. या आजच्या दिवशी एवढंच आश्वासन देतो. म्हणून म्हणतो दादा कुठे असू द्या, दादाला अजित दादाला मुख्यमंत्री बनवा. सगळ्या क्षेत्राचा प्रश्न सुटेल आणि शेतकरी तर नक्कीच बळीराजा म्हणून ठाट मानाने जगल, एवढं माझं सांगतो आणि धन्यवाद. मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल आभारी आहे.
N S N S N S.